Vitthal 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 Vitthal.
Ramakrishna Hari. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. नलगे मुक्ती धन संपदा संत संग देही सदा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, किंवा नलगे मुक्ती अनसंपदा संत संग देई सदा, गुण गाईना आवडी हेची माझी सर्व जोडी. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, गुण गाईना आवडी हेची माझी सर्व जोडी. मागे आपण पहिलं चरण आणि दुसरं चरण यावर पूरक अभंगांच्या सहाय्याने निरूपण कसं करायचं हा विषय पाहिलेला होता. पूरक अभंग चरण म्हणजे ज्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला पुढे निरूपण करायचं असतं हे ते पूरक अभंग चरण असतात. आता आपले दोन चरण राहिलेले आहेत, चरण क्रमांक तीन आणि चरण क्रमांक चार. तर सर्वप्रथम आपण चरण क्रमांक तीन जो आहे त्याच्यावर जरा विचार करूया आणि त्यावर निरूपण करताना आपण कोणत्या मुद्द्यांचा आधार घेऊ शकतो किंवा कोणत्या पूरक अभंग चरणांचा आधार घेऊ शकतो आणि ते निरूपण आपण कसं लक्षात ठेवू शकतो याविषयी आपण विचार करणार आहोत. आणि त्यानंतर चौथ्या अभंग चरणाचा देखील अशाच प्रकारे विचार करणार आहोत. तर अभंगाचं तिसरं चरण, नलगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. नलगे मुक्ती अनसंपदा संत संग देई सदा. नलगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. भक्ताला दोन गोष्टी नको आहेत. धनसंपदा ही एकच गोष्ट झाली, ती नश्वर आहे. मुक्ती ही दुसरी गोष्ट झाली, मुक्तीला नश्वर असं म्हणता येणार नाही.
कारण अविनाश करी आपुलिया ऐसे लावी मनापिसे गोविंदाचे. आपुलिया ऐसे म्हणजे या ठिकाणी आपण स्वरूपता मुक्ती घेऊ शकतो विचार, किंवा सायुज्य मुक्ती असा देखील विचार करू शकतो. आपुलिया ऐसे म्हणजे काय की जसा देव आहे तशा प्रकारे तो आपल्याला अविनाशी करून ठेवतो. ती झाली मुक्ती. आता गंमत पहा, भगवंताचा जो भक्त आहे त्याला मुक्ती पण नकोय आणि धनसंपदा सुद्धा नकोय. मग हवंय तरी काय? संत संग देई सदा. द्यायचंच असेल तर सर्व काळ तुम्ही संतांचा संग मला द्या. आता लोक विचार करतील की बुवा संतांचा संग मिळाल्याने नेमका फायदा तरी काय होणार आहे आपल्याला? काय फायदा होणार आहे संत संग मिळाल्याने आपल्याला फायदा काय होणार आहे? आता गंमत पहा, आपण ज्यांच्या संगतीत नेहमी असतो तर त्याप्रमाणे आपली वृत्ती बनते. आपण चांगल्या लोकांच्या संगतीत राहिलो तर आपली वृत्ती चांगली होणार, आपण वाईट लोकांच्या संगतीमध्ये राहिलो तर आपली वृत्तीही वाईट होणार. आता गंमतही बघा, काही लोकांना वाईट माणसांची संगत आवडते आणि काही लोकांना चांगल्या लोकांची संगत आवडते. एक इंग्रजीमध्ये म्हण आहे, birds of same feather flock together. त्याला संस्कृतमध्ये काय म्हटलेलं आहे? समान शील व्यसनेषु सख्यम. एक तर व्यसन तरी सेम पाहिजे, समान पाहिजे, नाहीतर शील तरी समान पाहिजे. म्हणजे काहीतरी जुळलं पाहिजे तुमचं. हा, चुंबकाचा गुणधर्म कसा आहे बघा, त्याच्यामध्ये विरुद्ध ध्रुवांमध्ये आकर्षण असतं आणि सजातीय ध्रुवामध्ये प्रतिकर्षण असतं. पण संगतीचा गुण जो आहे तो नेमका याच्या उलट आहे. तो गुण कसा आहे बघा, त्याच्यामध्ये समान विचार असेल तर त्यांच्या मनामध्ये आकर्षण निर्माण होतं, आणि जर वेगळे विचार असतील तर ती संगती काही त्यांना आवडत नाही. मग आपले विचार अजून संतांच्या सारखे झालेले नाही आहेत. आपले विचार जे आहेत ना ते अजून संतांच्या सारखे झालेले नाही आहेत, पण आपल्याला संतांच्या सारखं व्हायचंय. म्हणून आपल्याला संतांच्या सारखं व्हायचं आहे, म्हणून संत संगती मला द्या अशी मागणी भक्त करतो. आता संत संगतीचं एवढं महत्व भक्तांना सुद्धा का वाटतं? का वाटतं महत्व? कारण संतांचा जो अवतार असतो तो अवतारच मुळात जनसामान्यांचा उद्धार करण्यासाठी झालेला असतो. आता बघा ना, या संपूर्ण सृष्टीची रचना कशी विचित्र आहे बघा, की देव आपल्याला ह्या मनुष्य मात्रांचा जन्म देतो आणि एका अर्थाने आपल्याला संकटातच टाकतो. म्हणजे की या संपूर्ण सृष्टीच्या या चक्रामध्ये, संसार चक्रामध्ये आपण अडकतो, या मायेच्या विळख्यात आपण अडकतो. परंतु त्याच ठिकाणी एक व्यवस्था भगवंतांनी केलेली आहे. ती व्यवस्था काय आहे की तो मनुष्य जरी मायेच्या चक्रामध्ये अडकला तरी सुद्धा त्याला जर इच्छा झाली तर त्याचा उद्धार हा होऊ शकतो, त्याचा उद्धार होऊ शकतो. आता उद्धार घडवणार कसा? तर त्याच्यासाठी भगवंतांनी आपले दूत या भूतलावर पाठवलेले आहेत. पण ते दूत कसे आहेत? तर अगदी मनुष्याकृती अंश माझाची जाण. म्हणजे काय आहे की त्यांची आकृती जरी मनुष्याप्रमाणे, म्हणजे जो बुडतोय आणि जो त्याला तारणार आहे म्हणजे वाचवणार आहे, हे दोघे जण सारखेच असतात, सारखे दिसतात. परंतु काय आहे की मनुष्याकृती अंश माझाची जाण, म्हणजे भगवंताचा जो अंश आहे तो संतांच्या रूपाने या ठिकाणी अवतार घेतो. मग पुढची गंमत अशी आहे की आपण भगवंताचा अंश आहोत की नाही?
तर या ठिकाणी मोठी मेख अशी आहे की आहेत काय, सर्वच भगवंताचा अंश आहे. म्हणजे रावणामध्ये देखील काय आहे तर भगवंतच आहे, वालीमध्ये काय आहे भगवंतच आहे, कंसामध्ये काय आहे भगवंतच आहे, पुतणीमध्ये काय आहे भगवंतच आहे. परंतु काय आहे की त्याला जो जीवरूप मिळालेला आहे त्या जीवरूपाच्या मुळे त्याला त्या शिवरूपाचं विस्मरण झालेलं आहे, विस्मरण झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे भगवंत आणि आपण वेगळे आहोत असं त्यांचं मत झालेलं आहे. पुढे जाऊन त्यांना भगवंताचा तिरस्कार वाटतो किंवा भगवंत अशी शक्तीच या विश्वामध्ये नाही याच्यावर त्यांचा ठाम विश्वास निर्माण होतो. म्हणजे एखाद्या माणसाची अधोगती ती अधोगती किती व्हावी याचा हा विचार आहे, इतकी त्या माणसाची अधोगती होते. त्याच्यामुळे काय आहे की अधोगतीला जो गेलेला मनुष्य आहे, ज्याला स्वतःलाच हे माहित नाही की आपण भगवंताचा अंश आहोत, त्याला भगवंताचा अंश म्हणता येत नाही. परंतु ज्याला हे सत्य उमगलं आहे की आपण भगवंताचा अंश आहोत, त्यांना भगवंताचा अंश हे म्हणता येतं. म्हणून संत आणि असंत याच्यामध्ये हा मोठा फरक असतो. संत काय करतात तर संत जनसामान्यांना सन्मार्ग दाखवतात. संत काय करतात तर संत देवस्वरूप असतात. देवाचा प्रत्यक्ष प्रत्यय आणि प्रतीती, ज्याला आपण प्रचिती असं म्हणतो, परंतु तो शब्द खरा प्रतीती असा आहे. भगवंताचा जो अनुभव आहे तो अनुभव आपल्याला संतांकडे पाहून येतो. संतांकडे विद्या असते, म्हणजे संत हे हुशार असतात, चतुर असतात, परंतु त्याबरोबर त्यांच्याकडे विनय हा सुद्धा महत्वाचा गुण असतो. आणि त्यांचा हेतू एकच असतो की जगाचं कल्याण. त्याच्यामुळे संतांनी आपल्यावरती कृपा केली पाहिजे, संतांनी आपल्याला कृपादान दिलं पाहिजे असं भक्त म्हणतो. आणि संत जे आहेत ते सज्जन आहेत, त्याप्रमाणे कृपाळू पण आहेत. कृपाळू सज्जन तुम्ही संतजन, एवढे कृपादान तुमचे मज. हा मुद्दा.
कारण काय आहे की संतांनी जो अवतार धारण केलेला आहे तो जडजीवांचा उद्धार करण्यासाठी. अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जाण जडजीवा. आणि असं होतं का मग? तर असं शंभर टक्के होतं. याचा दाखला पण आपल्याला संतांनी दिलेला आहे. आणि तो दाखला असा आहे की संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. आता बघा, संत आपल्याला तारतील, संत आपल्याला कृपा करतील कधी? नुसतं संतांचं दर्शन झाल्यावर सुद्धा भगवंत भेटू शकतो किंवा भगवंत भेटण्याची शाश्वती निर्माण होते. हा त्यामागचा भाव आहे. आणि भगवंत जर भक्ताला भेटला तर त्या भगवंताच्या भेटीने, भगवंताच्या दर्शनाने तो जो भक्त आहे तो इतका आनंदित होतो, तर तो काय म्हणतो, घेईन मी जन्म याचसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया. चरण सेवा साधण्यासाठी म्हणजे भगवंताची सेवा करता यावी यासाठी हे देवा मला तू जन्म दे, असं का म्हणतो? याचं उत्तर आहे अभंगाच्या चौथ्या चरणात. कारण हे मुद्दे आहेत आणि आपल्याला एक मुद्दा मिळाला, आपल्याला एक चरण मिळाला तर त्यावर आपण किती वेळ तरी बोलू शकतो. हा आराखडा आहे, तो आराखडा देखील आपण लक्षात घेतला तर असे आपल्याला चार कीर्तन किमान करावे लागतील, तेव्हा तो आराखडा थोडासा मांडता येईल. इतकी त्या आराखड्यामध्ये अंगभूत शक्ती आहे. ही शक्ती तुम्ही जाणून घ्या आणि आराखड्याचा अभ्यास करून चांगले कीर्तनकार व्हा आणि हे दान भगवंताने तुम्हाला द्यावं अशी मी भगवंताच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. पसायदान मला वाटतं घ्यावं, कारण एका चांगल्या ठिकाणी आपण सोडलेलं आहे. आता परत काही प्रकारे कोणत्याही प्रकारची चर्चा नको. पसायदान करून हे जे दिलेलं आहे तुम्हाला ते तुमच्या मनामध्ये नांदू द्यावं अशी माझी विनम्र भावना आहे.